नमस्कार, मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण सर्वांना आवडणारा असा कैरीचा साखर आंबा बनवणार आहोत. तर इथे ह्या कैऱ्या घेतल्या आहेत, चार अशा छोट्या आकाराच्या कैऱ्या घेतल्या आहेत आणि ह्या गावरान कैऱ्या आहेत. बघा, माझ्याकडे गावरान कैऱ्या आहेत त्यामुळे मी ह्या घेतल्या. तुमच्याकडे जर तोतापुरी किंवा राजापुरी कैरी असेल ती घेऊ शकता. कैरी आंबट असेल तर साखरचं प्रमाण जास्त लागते, कैरी थोडीशी गोड असेल तर साखरेचं प्रमाण हे कमी घ्यावं लागते. म्हणून बघा, इथे आपण ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या आहे, पुसून घेतल्या आहे कॉटनच्या कापडाने. यात पाणी अजिबात राहू द्यायचं नाही, नाहीतर साखर आंबा लवकर खराब होतो, जास्त दिवस टिकत नाही. आता याचा देठाकडील भाग आपण काढून घेणार आहोत. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कैऱ्या आल्या आहेत, तर ही recipe तुम्ही नक्कीच करून बघू शकता आणि सर्वांना खाऊ घालू शकता. आता हे आपण या पिलरच्या साहाय्याने याचे जे साला आहे ना ते काढून घेणार आहोत. कैरी आतून पांढरी शुभ्र असायला हवी. जर पिवळी असेल किंवा थोडीशी कलर चेंज झालेला असेल तर तो साखर आंबा जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून शक्यतोवर अशाच कैऱ्या घ्यायच्या आहे. आता मी ह्या शेतातून कैऱ्या आणलेल्या आहेत आणि छान अशा मस्त टवटवीत कैऱ्या दिसत आहेत बघा. याचं साल आपण नाही काढलं तरी चालेल, मी फक्त थोडं असं वरचं वरचं पातळ साल अगदी काढून घेते. तर अशा पद्धतीनं आपण या सर्व कैऱ्यांचं साल जे आहे ते काढून घेतो. कैऱ्याचे साल काढल्याच्या नंतर आपण या जाड किसणीवरती कैऱ्या किसून घेणार आहोत बघा. म्हणजे दिसायला खूप छान दिसतं आणि चवीला सुद्धा छान लागतं. आता किससुद्धा आपण असा लांब आणि पातळ असा करून घ्यायचा आहे. तर मी इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. हे बघा, अशा आता कैऱ्या किसून झाल्या आहेत. आपण हा जो कैरीचा किस आहे तो मोजून घेणार आहोत. त्याआधी गॅस पेटवून घेते आणि इकडे हा कैरीचा किससुद्धा मोजून घ्यायचा आहे बघा. तर बरोबर 1.75 वाटी किंवा 1.5 वाटी हा किस भरलेला आहे. तुम्ही वाटीचं किंवा कपाचं माप घेऊ शकता. आता या कढईमध्ये आपण साजूक तूप टाकून घेणार आहोत. कढई तुम्ही पाहू शकता, इथे मी स्टीलची कढई घेतली आहे. शक्यतोवर कैरीचा जेही पदार्थ आहे तो स्टीलच्या भांड्यामध्ये बनवा. यामध्ये अगदी अर्धा चम्मच एवढं साजूक तूप टाकायचं. तूप मेल्ट झालं की यामध्ये 2 लवंग टाकायच्या, एक दालचिनीचा तुकडा टाकायचा. याने खूप छान चव येईल आपल्या कैरीच्या मुरब्ब्याला किंवा साखर आंब्याला. लवंग आणि दालचिनी थोडीशी तुपामध्ये परतली की कैरीचा किस टाकायचा आहे. आपण किस मोजून घेतल्यामुळे साखरेचं प्रमाण आपण अचूक घेऊ शकतो, त्यामुळे कैरीचा किस जो आहे तो मोजून घ्या. आता एक अर्ध्या मिनिटासाठी आपण परतून घेणार आहोत. परतलं की लगेचच आपण ज्या वाटीने किस मोजून घेतला होता कैरीचा त्याच वाटीने साखरसुद्धा मोजून घेणार आहोत. आणि ही साखर आपण या कैरीमध्ये टाकून घेणार आहोत. साखर टाकल्या टाकल्या तुम्ही पाहू शकता याला लगेच पाणी सुटतं.
गावरान कैरी असल्यामुळे ती चवीला आंबट असते, तर साखरेचं प्रमाण कैरीपेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आपल्याला. म्हणजे 1.5 वाटी कैरीचा किस घेतला आहे आपण, 2 वाटी साखर घेणार आहोत. किंवा साखरेचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण घेऊ शकता, कमी अधिक करू शकता. आता हे सुरुवातीला आपण मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहोत आणि 1-2 मिनिटाला हलवून घ्यायचं, म्हणजे कढईला हे लागणार नाही मिश्रण किंवा जळणार नाही. हे आपण थोडंसं शिजवून घेणार आहोत. 2 मिनटं झाल्याच्या नंतर गॅस मध्यम आचेवर ठेवून शिजवायचा आहे, म्हणजे या साखरेचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता एक 5 मिनटं शिजून झाल्यावर बघा आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडीशी हळद पावडर टाकते, कलर खूप छान येतो हळदीमुळे. अर्धा चमच लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. पाव चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पावडर. मस्त आंबट गोड चटपटीत असा हा साखर आंबा होणार आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं यामध्ये. आता हा थोडासा घट्ट व्हायला लागला आहे बघा. आपल्याला हे जास्त सुद्धा शिजवायचं नाही, नाहीतर खूप घट्ट होईल. एक तारी पाक होईपर्यंतच शिजवून घ्यायचं आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता यामध्ये मी वेलची पूडसुद्धा टाकून घेते. आता पाव चम्मच वेलची पूड टाकायची आहे. मस्त अशी चव येते. जायफळ देखील तुम्ही टाकू शकता यामध्ये. आता अजून 1-2 मिनटं शिजवून घेऊ.
2 मिनटं झाली आहे आणि छान हे मिश्रण असं घट्ट झालं आहे बघा, जामसारखं. आता आपण चेक करायचं आहे एक तारी पाक होतो की नाही. थोडासा पाक घ्यायचा साखरेचा आणि बोटावरती असा बघा, तुम्हाला दिसत असेल तर मस्त असं एक तार तुटत आहे, म्हणजे हा पाक तयार झाला आहे. याला आता जास्त शिजवायचं नाही, लगेचच गॅस बंद करायचा आणि हे थंड करून घेणार आहोत आपण. नंतरच काचाच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. काचाची बरणीसुद्धा स्वच्छ धुवून पुसून सुकून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये हा साखर आंबा टाकायचा आहे. इथे मी फक्त साखर घेतली आहे, तुम्ही अर्धी साखर आणि अर्धा गूळ देखील घेऊ शकता किंवा फक्त गुळाचा देखील करू शकता, तो सुद्धा चवीला अप्रतिम लागतो आणि गुळामुळे अजून याला खूप छान कलरसुद्धा येतो. तर करून बघा, तुम्हाला जसा आवडेल तसा आणि नक्की कमेंट करून सांगा. तर आता हे थोडंसं थंड करून घेते मी. आता बघा हे थोडंसं आपण थंड करून घेतलं आहे. आता काचाच्या बरणीमध्ये भरू शकता. मी इथे या काचाच्या डिशमध्ये काढत आहे. मस्त असा हा झाला आहे साखर आंबा. नक्कीच करून बघा, पुरीसोबत किंवा पराठ्यासोबत खाऊ शकता तुम्ही, खूप छान लागतो. असा हा रसरशीत गावरान आंब्याचा साखर आंबा तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा चटपटीत रेसिपीसह.